कार्तिकी एकादशीला आजीबाईंना मिळाला पांडुरंगाचा प्रसाद. दोन नातवंड झाली चार्टर्ड अकाउंटंट. कार्तिकी एकादशीच्या शुभदिनी पांडुरंगानेच मला प्रसाद म्हणून ही आनंद वार्ता दिली, हे माझ्यासाठी आयुष्यभर लक्षात राहण्याजोगं आहे, अशी प्रतिक्रिया आजीने दिली. पोलादपूर तालुक्यातील तुर्भे गावात त्र्याऐंशी वर्षीय श्रीमती इंदुबाई गंगाराम गोळे या आजीबाईंच्या आनंदाला पारावार राहिला नाहीये, कारण त्यांच्या दोन्ही नातवंडांनी नुकतंच सीएच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलंय. कुमार अद्वैत संगीता अनंत गोळे आणि कुमारी अदिती अर्चना राकेश जाधव असं या दोन गुणवंत मुलांचं नाव आहे. संत मोरे माऊली संस्थानच्या सक्रिय सभासद असलेल्या आजीबाईंनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की कार्तिकी एकादशीच्या शुभदिनी पांडुरंगानंच मला प्रसाद म्हणून ही आनंदाची बातमी दिली आहे आणि हेच माझ्यासाठी आयुष्यभर लक्षात राहण्याजोगं आहे. आजीनं आपल्या नातवंडांचं कौतुक करताना सांगितलं की हे दोघंही सतत परिश्रम करतात आणि त्यामुळेच ध्येय आणि चिकाटीच्या जोरावर या दोघांनीही कुटुंबाचं नाव उज्ज्वल केलंय. इंदुबाई या संत मोरे माऊली आणि विठ्ठल रुक्मिणीच्या भक्त आहेत. त्यांनी या यशाबद्दल दादा महाराज मोरे माऊलींचे आभार मानले आहेत. या दोन्ही तरुणांच्या यशामुळे तुर्भे गावात गोळे आणि जाधव परिवाराच्या घरी सध्या आनंदाचं वातावरण आहे. गावातील नागरिक आणि नातेवाईकांकडून सुद्धा या दोघांचंही प्रचंड कोड कौतुक होत आहे. सिद्धेश पवार, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.